लिहिण्यासाठी अडचण येणार नाही. कोणते मूलमंत्र? माझ्या दृष्टिकोनात सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेहनत, श्रम. कोणी कठोर परिश्रम वगैरे म्हणतात, वेगवेगळे शब्द वापरतात, ते भाग वेगळा. काम करण्याची तयारी माणसाची असावी. ज्याची श्रम करण्याची, मेहनत करण्याची तयारी आहे, इच्छा आहे, त्या दृष्टिकोनातून जो प्रयत्न करतो त्याला अपयश कधीच येणार नाही. यश नेहमी तुमच्या वाट्याला येईल. श्रमाबरोबरच मेहनतीवर, केवळ मेहनत करून नाही जमणार. सोबतीला माणसाचा शब्द. तुम्ही थोडे मोठे झाल्यावर, विद्यार्थी दशेतून वर गेल्यावर, व्यावहारिक जगात वावरायला लागल्यावर तुम्हाला मग या बाकीच्या गोष्टींची गरज पडेल. मित्रांनो, माणसाचा शब्द हा आयुष्यात केव्हाही महत्त्वाचा आहे. शब्द कधी आपल्याला बदलावा लागणार नाही याची गॅरंटी घेऊन किंवा याचा अंदाज घेऊनच माणसाने बोलावं. शब्द बदलण्याची वेळ, आज एक म्हणायचं, उद्या लगेच आपला शब्द बदलवायचा, अशा प्रवृत्तीच्या व्यक्तींना यशाचं शिखर गाठणं फार कठीण आहे. म्हणून शब्द महत्त्वाचा आहे माणसाच्या आयुष्यात. शब्द कधी बदलायची वेळ आपल्यावर येणार नाही या दृष्टिकोनातून माणसाने नेहमी वागावं. यश तुमच्या हमखास पदरात. शब्दाबरोबरच सत्य, खरं आणि खोटं. आता हे दोन शब्द अतिशय परिचयाचे आहेत तुमच्या, पण आयुष्यात नेहमी सत्याची बाजू घ्या. त्याच्यामध्ये तुमचं नुकसान झालं तरी चालेल. कधी कधी आपल्याला काही अडचण येईल, असू द्या, असू द्या, व्यवस्थित शांत मुलं आहेत तुमचे, तर खऱ्याची बाजू नेहमी घ्या. एखाद्या वेळेस त्याच्यात तुम्हाला काही अडचण येईल, तुम्हाला कधी नुकसान सहन करावं लागेल, तरी घाबरू नका, त्याची भरपाई पुढे होणार आहे. पण सत्य कधीही सोडू नका, सत्याचा स्वीकार करा, सत्याच्या मार्गाने जा, यश तुमच्या पदरात आपोआप येणार. माझा चौथा मंत्र आहे म्हणजे वेळ, समय. समय सबसे बलवान. वेळेचं महत्त्व जाणा. 7 वाजताचा वर्ग आहे, 6:45लाच हजर राहा. किंवा गुरुजींनी उद्या जर सांगितलं, शिक्षकांनी, आजकाल सरच म्हणतात तुम्ही सुद्धा, आम्ही गुरुजी म्हणत होतो आमच्या मास्तर, तर सांगितलं की उद्या हा पाठ करून आणायचा किंवा एवढे शब्द पाठ करून आणायचे किंवा एवढं एवढं होमवर्क तुम्हाला दिलं गृहपाठ, तर तो बिलकुल त्यावेळेस, त्या काळात, त्या वेळात पूर्ण झालाच पाहिजे, याची कटिबद्धता म्हणजे निश्चय करून आपलं काम करा. वेळेला अपव्यय कधीच करू नका. आणि हा वेळेचा बंधन जो पाळतो आता सांगायला मला काही हरकत वाटत नाही, पण मी कॉलेजमध्ये असताना, जात असताना सकाळी 7चं कॉलेज राहायचं, मी बरोबर 6:45ला हजर राहायचो. घरी गेल्यानंतर आमचा चपराशी घड्याळ लावायचा, कधी कधी मागं पुढं होऊन जायची. नाही, सर आले म्हणजे नक्की आता 7 वाजायला 5 मिनटं कमी आहे ते नक्की, आणि त्याबरोबर त्यानुसार तो बेल वाजवायचा. तर वेळेचे बंधनं नक्की पाळा. आणि या सर्वांच्या जोडीला जे मी सांगितले चार भाग, श्रम, मेहनत, शब्द, शब्दफेर कधी करू नका, सत्य, नेहमी सत्याचं आचरण करा आणि त्याचबरोबर वेळेचं भान ठेवून वागा. आणि या चारही गोष्टींना जरुरी आहे ते म्हणजे तुमचे संस्कार, संस्कृती ज्याला आपण म्हणतो. संस्कृतीच्या घेऱ्यात राहून जर तुम्ही ह्या सर्व गोष्टी जर आत्मसात केल्या आणि या गोष्टीनुसार जर तुम्ही वागले तर मला वाटते तुम्हालाही या बलशाली भारताचं किंवा आपल्या या देशाचं मोठ्या पदावर जाऊन सेवा करण्याची संधी तुम्हालाही मिळेल, याची मला हमखास गॅरंटी. आजच्या या क्षणी बाकीच्या लोकांनाही बोलायचं आहे, मी जास्त काही बोलत नाही, जास्त काही तुमचा वेळ घेत नाही. तुमच्या शाळेचं जे की पंतप्रधान रायझिंग स्कूलमध्ये जी निवड झालेली आहे याबद्दल मी तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचे, कारण त्याच्यामध्ये तुमचंही सहकार्य तेवढंच मोलाचं आहे, आणि त्याचबरोबर तुमच्या शिक्षक वर्गांचे किंवा मुख्याध्यापकांचे आणि शाळा व्यवस्थापन समितीचे एकदा पुनश्च आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवून इतरांना.